नाणगाव, आळेफाटा, बेला, जुन्नरला सुद्धा त्यांच्या हायवेला चांगल्या जागा असतील, हायवे लगत म्हणजे टेबल लँड असतील, त्यांना प्राधान्य दिलं तर आमचे संचालक ठरवतील, त्या चांगल्या असतील, योग्य तिथे त्यांनी प्रस्ताव दाखल करावे, त्याचा नक्की विचार केला जाईल. आम्हाला काय एवढी घाई नाही, ही नाही, याच्यापेक्षा ही कॅन्सल करू, त्याला काय आम्हाला. परंतु हे सांगतो की किंवा असं केलं म्हणून रद्द नाही, जागेची आवश्यकता आहेच आहे माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी, डेव्हलपमेंटसाठी, कोल्ड स्टोरेजसाठी. गोरे साहेब, सर्व वाणी साहेब, तुम्हाला उत्तरे साहेब, आहेच आहे असं आमच्या सगळ्या संचालकांचं मत आहे. बरोबर की नाही? हीच घेतली पाहिजे असं काही नाही, काही पडलं नाही. त्यांनी कुठून आणावं, कोणाचं काय करावं, त्यांचं करावं, असं सोयीची जागा योग्य असेल ती संचालकाने आम्ही एक महिन्यात, बरोबर नाही? नाही ते म्हणेल कोणी नंतर कसं असतं ते आम्ही सांगतो ते टोमॅटोचे पैसे घ्या, लवकर करा बाबा, ते करा, ते करत नाही लोक. 3 वर्षांनी 4 वर्षांनी ते शेवटी टाइम बार होतं, लिमिटेशन जातं. तर असे आमचे आव्हान, सगळ्यांना नम्र आव्हान आहे.
साहेब, काही प्रश्न आहेत.
हा.
आपल्याला जागा किती आवश्यकता होती आणि पेपरला आपण किती जागेचे मागणीची जाहिरात दिली होती?
5 ते 15 एकर नारायणगाव.
नारायणगाव की आळेफाटा? तुम्ही एकदा
नाही, नारायणगावला 5 ते 15 एकर, आळेफाट्याला देखील प्रत्येक ठिकाणी तसंच.
नारायणगावला किती एकरची मागणी केली होती?
5 एकर पासून 15 एकर पर्यंत.
5 एकर पासून तर 15 एकर पर्यंत. ठीक. आता जे कोठारेंनी तुमच्याकडे प्रस्ताव सादर केला, हा कधी केला? मुदत संपल्यानंतर केला की कसं केला?
नाही नाही नाही. आमच्याकडे आहेत आमचे सचिव आहेत, तर ते सांगतील त्याबाबत. वेळेत केलं, विदिन टाइम, त्यानंतर केलेलं आहे त्यांनी. त्यांनी बाकीचे प्रस्ताव, हा, बाकीच्या लोकांनी सुद्धा वेळेत केलं, विदिन टाइम. रजिस्टर पण तिथे केलेलं आहे, मोरबंद निविदा नंतर नाही केलेला.
ती जी कोठारे यांनी बाजार समितीला विकू इच्छित जी जागा, ती किती एकर आहे टोटल?
त्यांची जमीन फार आहे. ते म्हणे आम्ही फक्त 400 गुंठे का 10 काहीतरी, हा 10 एकर जमीन देऊ शकतो. त्याचा 300 फूट फ्रंट आहे, काय बाकी तेवढी देऊ शकतो आम्हाला आहे ते. आम्ही तुम्ही जरी माहिती 15 एकर देऊ शकत नाही. आम्ही म्हणलं 15 एकर द्या आम्हाला, 15 एकर पाहिजे. ते म्हणे नाही, आम्ही फारात फार 10 एकर तुम्हाला देऊ शकतो.
बरं. त्यांची जमीन 15 एकर आहे, त्यापैकी ते फक्त 10
नाही, 15 नाही, त्यांची 40-50 एकर जमीन आहे.
त्याच जागेमध्ये?
हो, लागून आहे. ते म्हणे आम्ही तेवढे, मी म्हटलं 5 ते 15 एकर जर कुठे जर देता तर 15 एकर द्या. संचालकांनी मागणी केली नाही, म्हणे आम्ही 10 एकर फक्त देऊ शकतो, घ्यायचं तर घ्या, नाही तर नको.
40 एकरपेक्षा जास्त जमीन असताना ते फक्त 10 एकर जमीन विकत आहे.
हो, त्यांचे ते त्यांचे भाऊ म्हणजे असे. हो.
अच्छा, तर त्या जमिनीला फ्रंट किती आहे?
300 फूट फ्रंट आहे.
300 फूट.
300 फूट आणि शेजारी रस्ता 330, 330 ना? हा.
एक मिनिट संचालक साहेब.
हा हा हा
300 फूट फ्रंट आहे आणि अशी लांबी किती आहे शेवट?
बरीच आहे, किती झाले? 400 500 फूट, 1000 फूट नाही, जास्त आहे, 1000 फूट नाही. किती हो ताई का ते किती बरीच लांब आहे.
नकाशा दे ना.
ते नाही, ते नाही बोलतो, ते नाही.
तुम्हाला माहिती नाही का नक्की ती जागा कशी आहे?
नाही नाही जाऊन आलो स्पॉट किती फूट आहे तुम्हाला फ्रंट पाहिला आम्ही, नकाशा पण आहे. ती काय आम्ही ना मोजली नाही, आम्ही सगळेच होतो, अगदी माऊली खंडागळे आम्ही सगळे संचालक होतो. आम्ही जालो, बरंच लांब आहे आतमध्ये. असा प्लॉट 300 फूट, 330 फूट फ्रंट.
काळे साहेब, ऐका ना एक मिनिट.
त्यांचं हा.
आता दुसरा प्रश्न असा आहे की समजा 40 एकर पैकी ते व्यक्ती 10 एकर जमीन विकतायत, फक्त 300 फूट हा फ्रंट आहे, तर ती जी फ्रंटची जागा घेताय तर त्याला वेगळा रेट का मागच्याला वेगळा रेट, कसं केलंय तुम्ही गणित?
नाही नाही नाही, त्याचा रेट नाही, रेडी रेकनरचा रेट तो जे त्यांच्या सर्वे नंबरचा तो आणला तो 2 लाख रुपये तो सर सकट फ्रंटला वेगळा मागे वेगळा नाही, ते 8 लाख 8.5 लाख रुपये गुंठ्याने आम्ही द्यायला तयार आहोत असे म्हणाले.
रेडी रेकनरचा रेट किती सांगितला एक गुंठा?
चला, 2,01,000 रुपये गुंठा, त्याच्या 4 पट, त्याच्या 4 पट नाही नाही त्याच्या 4 पट शासकीय ते म्हणजे व्हॅल्युएशन जे आहे त्यांचं 8 लाख रुपये, गव्हर्नमेंट व्हॅल्यूवर जो आहे अप्रूव्ड त्याचं जे व्हॅल्युएशन आहे ते 8.5 लाख रुपये ना, काहीतरी 8.5 का 8, 8.5 लाख रुपये आहे असं आहे.
अच्छा, आणि आपण जागा आणि हा, हा. म्हणजे थोडक्यात असं आहे की रस्त्याच्या शेजारचा एक गुंठा तो 8 लाखाला आणि लास्टच्या टोकाचा गुंठा तोही 8 लाखाला, हे गणित कसं काय जमलं?
नाही नाही ते आहे नाही त्याच्यामध्ये बा आता तो भाग वेगळा आला, मी तुम्हाला म्हणतो तसं आहे.
नाही नाही,
ते चर्चा सगळ्या आम्ही संचालकांनी केल्या, त्यांनी जे मागणी केली त्यांनी जो रेट आणला तिथला अख्खा तो फ्रंटचा असा नाही आणलेला, जो रेडी रेकनरचा दर आहे त्यांनी जो हजर केला आहे 2 लाख रुपये गुंठ्याचाच आहे. आणि इथं आमचं 7 लाख शासकीय नुकसान भरपाई जे रस्ते गेले मधून गेले त्याचे पण 7,11,000चं गुंठ्याचे नुकसान भरपाईचं याचं उपजल भूमी संपादन क्रमांक 13चं आमच्याकडे हे आहे.
ठीक आहे. सरकारने समजा 50 लाख रुपये केला, मग तुम्ही 50 लाख रुपये रेडी रेकनर वगैरे चौपट बाजार देणार का?
आणि आमच्या ऐपत नसते ते नाही देणार ना आम्ही, आणि आम्हाला परवडलं तरच देणार आम्ही. ते काही 8.5 लाख पडले,
म्हणजे तुमच्याकडे 62 कोटी रुपये पडीक पडलेले आहेत, त्यामुळे तुम्ही 8 लाखांनी जमीन विकत घेणार, हे शेतकऱ्याचे पैसे आहेत.
अजिबात नाही, अजिबात नाही. 8 पडले का काय नाही ते आम्ही सेव्हिंग करून करून केले सगळे. मला शेतकऱ्यांची अगदी परवडते, मार्केट कमिटी आहे, ही मार्केट कमिटी वाढवली, उत्पन्न वाढवलं आपण, असं अजिबात उधळपट्टी करायला मी आणि माझे संचालक बसलेलो नाही. आज हे माझं त्याच्यात मत आहे. त्या भागात नाणगावला लक्षात घ्या, आपण आहे तालुक्यातले आहात, माझं तुम्हाला आव्हान आहे की तिथे तुम्ही करा स्वस्त. आजही म्हणालो उधळपट्टी करायला बसलो नाही आपण, लगेच म्हणाले स्वस्त मिळाले, अगदी 2 लाखांनी मिळाले, 3 लाखांनी मिळाले तर घ्यायला तयार आहोत. त्या भागाचे रेट तिथं हायवे गेलेला आहे. आज तिथे तुम्हाला सांगतो, इकडे जुन्नरला रेट काय, इकडे अमरापूरला तुम्ही गेलात, भाईसाहेब पूर्वज जे होते त्यांचे ते 8 लाख रुपये गुंठ्यांनी रेट चाललेला आहे. हे जे आहे नाही तुम्ही म्हणता ते तुमच्या समोर पडीक वगैरे पडलेत पैसे म्हणून नाही, मी सभापती होतो, पैसे पै करून आपण मार्केट कमिटी वाढवली, उत्पन्न वाढवलेलं आहे. मार्केट कमिटी माझे सगळे संचालक आम्ही उधळपट्टी करायला बसलो नाही. शिवाय असं गृहीत धरा क्षणभर की संजय काळेंना आम्ही संचालक उधळपट्टी करायला बसलोय. पणन संचालकाच्या मंजुरीशिवाय त्यांचे तिथे इंजिनियर असतात, DDR साहेब असतात, त्यांचे आराखडे असतात, त्यांच्याकडे व्हॅल्युएशन असतं, ते त्याचे टॅली करतात. त्यांना जर पटलं हे योग्य रेट आहे तर आणि तरच त्या प्रस्तावाला मंजुरी दिली जाते. संजय काळेला आमच्या संचालकाला वाटलं घ्या जमीन 50 लाखांनी, घ्या 8 लाखांनी आणि काही चालू द्या की ज्या जमिनीचा खरंच रेट 2 लाख आहे, हे मान्य होणार नाही आणि आम्ही पण करणार नाही, ते करायला बसलो नाही. सहकार महर्षी शिवाजीराव काळेंनी संस्था स्थापन केली, तिथं केली, मी वाढवली, तिथं पै पै करून हे त्याच्यात उत्पन्न वाढवलेले आहे. बाकी मार्केट आहेत त्यामुळे केलो. आम्हाला मला ते दुःख होणार नाही. हे उधळपट्टी करायला संजय काळे माझे सहकारी मोकळे नाही. आम्हाला त्याला मान्यता अशी केली तर मिळणार नाही. संचालक पणन संचालक साहेब देणार नाही, शासन देणार नाही.
प्रश्न पुन्हा तोच तोच उद्भवत आहे.
फ्रंटच्या जागेला हे 8 लाख आणि 500 फूट जी लांबची शेपटाची जागा आहे तिला बी 8 लाख गुंठा, हा नियम कसा?
तो नियम कसा असं काही नाही. तिथे जर रेडी रेकनरचा त्यांनी दिलं 2 लाख रुपये.
एक मिनिट.
कुठे हा बोला.
रेडी रेकनरवर ठरला जातो.
ते कुठं?
नाही नाही, साहेबांना उत्तर देऊ द्या, काय विषय नाही. तुम्ही उत्तर द्या सर, कारण की तुमच्यावर सगळं टार्गेट केलेलं आहे, बाकीच्या संचालकावर त्यांनी काय टार्गेट केलं नाही. त्यामुळं तुम्ही जबाबदारीने उत्तर द्यावं अशी आमची अपेक्षा आहे.
असं आहे सर, सकटच त्यांनी तिथे सांगितलंय ना, तिथे जे केलं मागणी केली 8.5 लाखांनी मिळावे. आम्ही त्यामुळे तिथं सगळं त्याच्यामध्ये ॲडिशनल हे करून केलं. त्याच्यामध्ये सगळे संचालक होते, त्याच्यामध्ये ॲडिशनल त्यांनी केलं. ती सांगितल्यावर की नाही, आम्ही पण मागणी केली की मागच्या रेट कमी द्या. त्यांनी सांगितलं, आपण म्हणता ते बरोबर आहे हा मुद्दा, की आम्ही सांगितलं फ्रंटला बाबा काही ठीक आहे, मागच्या रेटला कमी द्या, मागची जमीन काही कमी किमतीत द्या. त्यांनी सांगितलं रेडी रेकनरचा दर सगळाच असा आहे त्या जमिनीचा, फ्रंट वगैरे नव्हे, 2,01,000 आहे. आणि त्यामुळं ही जमीन ते सांगितल्यानंतर त्याला पर्याय मग काळे साहेबांनी आम्ही संचालकांनी असा काढला की पुढची जी जमीन आहे 15 गुंठे नॅशनल हायवेचे तो हायवे जो अष्टविनायक त्याचं काय राज्य महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग, त्याला 50 फूट समजा बांधकाम करता येत नाही, 20 फूट रस्त्यात गेलं तर पुढच्या 30 फूट जागा जी आहे 300 फुटाची वगैरे ती मार्केट वापरेल, त्याचा मोबदला मिळणार नाही.
राज्य महामार्ग आहे.
परत 30 फूट जागा जी लागून त्याला आहे सामायिक रस्ता, तो मार्केट फुकट द्यायला लागेल. परत त्या जमिनीच्या मागे एंडला 12 फूट का 13 फूट रस्ता त्यांचा आहे, त्याची मालक सामायिक मालकी हक्क मार्केटमध्ये राहील. परत जी विहीर आहे त्याच्यामध्ये अर्धी विहीर दुसऱ्या त्याच्या क्षेत्रात आहे, ती विहीर त्यांनी करली, त्याचा त्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार नाही संपूर्ण मोबदला, आपलं संपूर्ण वापर मार्केटचा राहील. अशा प्रकारे त्या अटी त्या घालून केलेल्या आहेत याच्यामध्ये आणि सगळ्या संचालकाकडून ठरलेलं आहे.
आता सामायिक रस्त्याचा तुम्ही विषय काढलेला आहे. 40 एकर जमीन आहे, 10 एकर तुम्हाला देत आहे. ज्या जागेतून त्या मार्केटच्या जाणार आहेत गाड्या, तिथं बाजारपेठ निर्माण होणार, यात काही शंकाच नाही. आणि ह्या मार्केट झाल्यामुळं त्यांच्या जागेचा रेट तुफान वाढणार आहे, प्रचंड वाढणार आहे. असं असताना आपण त्यांच्याकडून 8 लाख रुपये सरसकट घेतो, कसं काय?
नाही, 8 लाखांनी कुठे घेतली? ठरलंच नाही.
हा, ते 7 लाख 11 हजार रुपये गुंठा.
ते मागणी करतात हो, ते मागणी करतात, त्यांना कोण द्यायला नाही बसलं. तिथे जे आहे करतो नाही रेडी रेकनरचा दर पाहून शेवटी आम्ही काही म्हटलं तरी नाही चालणार. आमच्या त्यांनी हे जे केलं रेडी रेकनरचा दर केला, सगळ्या संचालकांनी पाहिलं सरकारी नुसार रेट काय, आजूबाजूला काय रेट आहे. इथं तर 12 लाख सांगितलं ना, ती हायवेलाच लागू नये, इथं 12 लाख सांगितलं. ऐका, आपण जे म्हणतात ते इकडे डोंगराची जमिनी 6 लाख रेट सांगितलाय, तिथं आपण पण जा, आपण म्हटलं तर उकिरडे साहेब किंवा कोण जे माझे सन्माननीय संचालक म्हणत असतील लगेच घ्यायला तयार आहे, हा लगेच कॅन्सल. तिथं रेट बघा, केवळ असं केवळ संजय काळे म्हणतात ना, माझ्या संचालकांनी सगळं मागं केला, लगेच कॅन्सल. त्या भागातला रेटची सगळी पाहणी करून, आजूबाजूचं पाहणी करून तिथं आपण केलेलं आहे आणि आम्ही आजही करायला तयार आहोत. असं आपण बसलेलो नाही. हा गैरसमज पहिला दूर करा.
रेडी रेकनरचं 10 लाख असो, 15 लाख, माझं म्हणणं असं आहे सर, प्लीज प्लीज प्लीज, एक एक
नाही ते जाऊ दे, आता सांगितलं मी. अहो त्या भागात उकिरडे साहेब एक मिनिट, उत्तरडे साहेब, त्या भागातला रेट, आजूबाजूचा रेट एक असलेलं सगळ्यांनी त्यांनी केलं, पण त्याच्यात हे ॲडिशनल फॅसिलिटी धरून त्याला सरसकट असा त्यांनी ऑफर दिली संचालक मंडळांनी की बाबा 7,11,000 आम्ही घ्यायला तयार आहोत, 8.5 लाख त्याला नाही, त्याचं इतर हे करून.
नाही, तो जो सामायिक रस्त्याचा पुन्हा पुन्हा विषय येतोय, सामायिक रस्ता सोडणार ते तुम्ही मार्केटनी जेव्हा जमीन खरेदी केली जाईल त्यांच्या जमिनीच्या उर्वरित प्रचंड वाढणार आहेत बाजार.
नाही, नाही,
असं असताना हे हा नाही
नाही, ते वाढण्याचा तो विषय आम्ही नाही आता करू शकतो. वाढणार आहे मग अशाने असं होईल तो नाही आमच्या पुढं. आमच्या पुढे आम्हाला 10 एकर जमीन पाहिजे म्हणतात ना, असा विषय नाही होतो. जेव्हा तुमची जमीन कुठे आहे तिथं विमानतळ आलं तिथं मग त्यांनी वाढणारे, मग स्वस्तात द्या, मग फुकट द्या आम्हाला, 55 लाखांनी द्या. जर तो मालक सांगणार इथं आता रेट चाललाय आम्हाला एवढे मिळाले पाहिजे, असा भाग आहे ना शेवटी. तिथे विमानतळ आणणार आहे किंवा कुठं काय आणणार आहे, मग मला स्वस्तात द्या नाही, जो रेट शासकीय दे मला हा दर मिळाला पाहिजे, असं आहे. ही माझी नम्र तुम्हाला हे.
बरं, आता तुम्ही अनेक सांगितलं मला कोल्ड हाऊस बनवायचं आहे, बरंच काय काय प्रक्रिया उद्योग उभारायचे आहे. 13 एकर जमीन 2010ला आपल्याला मिळाली, अजून पडीक आहे. तुमचे एवढे मोठे मोठे स्वप्न होते, तिथं काहीतरी पत्र्याची टपरी तरी उभी राहायला पाहिजे होती ना साहेब?
नाही ना, तिथं लेवल केली, तुम्हाला माहिती आहे, सगळा इतिहास आहे तालुक्याला माहिती आहे. तिथं ते मुरुम होता त्याचं काढलं, त्याचं ते आता हे आहे, प्लॅन आहे, लेआउट आहे, तो स्वप्न होती तर ते एवढं सोपं त्याला. म्हणून माझं तेच म्हणणं आहे की मला डेव्हलपमेंट लगेच झाली पाहिजे. आत्ता सगळा प्रस्ताव तिथे दिलेला आहे. आम्ही ते धनेशेठ मगाशी म्हटल्याप्रमाणे तिथले जे टॉवर आहेत लाईन, तिथं ते बजेट टेंडर मंजूर होऊन आल्यानंतर जेव्हा प्रत्यक्ष काम करायचं तर त्याची किमती वाढल्यामुळे त्याचं होऊ शकलं नाही आणि लेआउट अंतिम मंजुरीला आहे, सगळं होईल ना तिथं टेंडर केले.
14 वर्ष लागतात साहेब, 14 वर्ष लागतात.
हां,
अजून एक लेआउट मंजूर नाहीये त्या जागेचा.
14 नाही त्यावेळी त्याला मी तिथं सभापती 1.5 वर्ष नव्हतो, त्याला अनेक वर्ष झाले. म्हणून हेच तर सांगतो. आता धनेशेठ बोलले ह्या जे जागा काय सुचवल्या त्याला 8-8 वर्ष लागणार लेवलला पैसे खर्च करून.
आता ती लेवल होऊन जमा झाला साहेब,
आता झाली, ऐका, हे टेंडरचं धनेशेठनी सांगितलं, ते टॉवरचं मग मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांना पत्र दिले, पत्र तुम्हाला दाखवतो की आम्ही मार्केटमध्ये त्यामुळे डेव्हलप करू शकत नाही. परत दुसरं कारण एक महत्व सांगतो, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे तुमचा दोस्त म्हणायला, ती जागा जी आहे तिथे सर्व्हिस रोड नाही. माजी खासदार शिवाजीराव आढळराव दादा, विद्यमान खासदार अमोल कोल्हे साहेब यांच्याकडे मार्केट कमिटी मार्फत मी प्रस्ताव दिला आपण की तिथे टोमॅटो मार्केट मला सुरू करायचंय, त्याला सर्व्हिस रोड नाही म्हणून सर्व्हिस रोड टाकावा. तो अमोल कोल्हे खासदार साहेबांनी, माजी खासदार आढळराव दादांनी टाकलेला आहे आणि त्या सर्व्हिस रोड मंजूर झालेला आहे. तो सर्व्हिस रोड मंजूर झाल्याशिवाय त्या जागेची जाऊला यायला नाही म्हणून डेव्हलपमेंट रखडली. हे अगदी रेकॉर्डसह ते पण एक that is one of the major आणि most important reason why it is not developed.
जागा नाही, जुन्नरला जागा नाही आणि आळेफाट्याला नाही, ओतूरला नाही, जागा नाही आहेत, पण गाळे बांधायला जागा मिळतात, तिथं इमारती उभ्या होत्यात. पण तुम्ही गाळे बांधण्यासाठी तुम्हाला जागा मिळतात, सेल्फ हॉल बांधण्यासाठी का तुम्हाला उपलब्ध होत नाही?
कुठं सेलॉल बांधलं सांगा ना मला, कुठं नाही, सगळीकडे आहे. सेलॉलला पण आहे. महाराष्ट्र शासनाचं आता असं आहे, मला सांगतो, इथे सेलॉल जिथे बांधला ही जागा तुम्हाला कोणाला वाटत असेल सांगतो उदाहरण म्हणून, तुम्ही म्हणतात ते हे व्यापारी संकुलच आरक्षित आहे.
इथं नाणगावला बांधले, शेवटी ह्या लोकांचे पेढे आहेत, व्यापार आहेत, ते आले पाहिजे आणि म्हणून त्यासाठी दिल्या. महाराष्ट्र शासनाचं पणन संचालकांचे असे आदेश आहेत, सर्क्युलर आहेत की मार्केट कमिटीने, सगळ्या मार्केट कमिट्यांनी, कृषी उत्पन्न बाजार समित्यांनी त्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी व्यापारी गाळे बांधून त्यांचं उत्पन्न वाढवा हे करावे. आणि म्हणून सेल हॉल वगैरे काही नाही, आम्ही सगळे बांधलेले आहोत. इथे सुद्धा सेल हॉल आहे, भरपूर आहे. धनेशेठ इथं व्यापारी आहेत, सारंगशेठ आहेत, त्यामुळे सेल हॉल बांधत नाही असं नाही.
मग का जागा भाड्याने घ्यावं लागतं?
हा
जागा भाड्याने का घ्यावं लागतात? शेतकऱ्यांचा माल साचवण्यासाठी तर सगळं आहे.
नाही ना, मग एवढा माल वाढतोय ना जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी, एवढा बाहेरच्या लोकांनी येतो तिथं हे करतो, त्यामुळे जागा पुरत नाही, लोड वाढतो सीझनला, त्यामुळे त्या भागात तिथं माल म्हणून जागाची आवश्यकता.
मग ते गाळे महत्वाचे की जागा महत्वाची?
नाही नाही, तुम्ही असं नुसतं गाळे नाही, तुम्ही पहा जाऊन किती गाळे बांधले तिथे.
नाही नाही, सगळीकडे आपल्या जुन्नरला गाळे, इकडे गाळे आहेत, पण तिथं पण शेतकऱ्यांचा माल भिजतो ना साहेब.
अहो ते गाळे का बांधले? ते शेतकऱ्यांसाठी बांधले ना. अहो तिथं तेच आहे, तिथं इथं सांगा ना मला तुम्ही जागा कमी पडते काय पडते, तर नाही पडते. तिथं जागा कमी म्हणजे वेगवेगळं डेव्हलप करायचे.
तुम्ही मगाशी म्हणाले की इथं जागा कमी पडते जुन्नरला, जुन्नरला सुद्धा
कुठं जागा कमी पडते म्हणजे इथे फार अडचणीचे होते, आता हे कॉर्पोरेशनमध्ये आले, पूर्वी नव्हतं एवढे वाहतूक. इथं जे येण्या जाण्याचं ही जागा जी आहे ती अशी जागा ट्रकला येण्या जायला अडचण नको अशा दृष्टी आता इनाम असतं, मग गाड्या लाईन लागते, मग ही इथे एसटी स्टँड समोर आलं म्हणून जरा या याच्यापासून चांगली अडचण होणे ट्रकला वगैरे वाहतुकीला, याच्या दृष्टीने एक जवळ जागा आम्ही पाहतो.
8 लाख रुपये, 7,11,000 रुपये, 32 कोटी रुपयाची जमीन घ्यायची, बरोबर आहे की ही रक्कम?
किती होतील? 32 नाही, हा बरं 28. हा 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 हा
तुम्हाला पटतं का व्यवहार हा जो केलाय?
कोणता? अहो मला पटण्याचं नाही, सगळ्या संचालकांना जे पटतो का व्यवहार तर केलाच नसता ना. पटण्याचं कसं, जे रेडी रेकनरला आहे सगळ्या संचालकांना आहे त्या वस्तूची व्हॅल्यू. व्यवहार पटण्याचा कुठं प्रश्न, ते काय हाऊस म्हणून केले का कोणी पटण्याचे? जो बाजाराचं मूल्य आहे, ज्याचे जे क्रायटेरिया ठरलेले असतात, हा त्याच्यामुळे सॉरी हे उत्तर तुम्ही, हा जो प्रश्न आहे हा याचं उत्तर म्हणजे तुम्ही जसं म्हटलं त्याचं देऊ शकत नाही. पटतो का व्यवहार म्हणजे आमच्या संचालकांनी ऑफर दिली ते बोलले करणार नाही, याचं डॉक्युमेंटवर बेस आहे. आणि संजय काळेला काही वाटलं तर 50 तुम्ही मागाशी बोलले 50 लाखांनी, पण संचालक त्याला मान्यता देणार नाही, माझे संचालक देणार नाही, मी करणार नाही.
नाही, मान्यता देईल असाच प्रस्ताव तुम्ही पाठवणार ना सर?
नाही नाही, तुम्ही सॉरी उत्तरे साहेब, तुम्ही जे म्हणले पटतो का व्यवहार नाही, माझ्या पटण्याला पटण्याला काही नसतं, मी काय म्हटलं नसतं, त्याला बेस असतो, त्याच्यानुसार तिथे त्यांनी ऑफर दिलेली आहे आणि संचालकांनी मी तर ठरवून निगोशिएशन केलेलं आहे. हा हा
काळे साहेब, आता तुम्ही कायदेतज्ञ आहात. मला 2 एकर जर जमीन घ्यायची असेल तर सुरुवातीचा दर वेगळा आणि शेवटचा दर वेगळा असं काय असतं?
नाही,
ते माझं मी ज्ञान अपडेट करतो.
कारण 40 लाख रुपये समजा मागायचे असेल तर 40 लाख रुपये ते एकर तो म्हणतो, पुढची 1 लाख आणि मागची 25,000 द्या, अशी देत नाही शेतकरी 40 लाख रुपये एकर.
आता आपण जर पाहिलं तर शेतजमिनीचे व्यवहार सुद्धा जे नारायणगाव जुन्नर रोड लगत आहे 2.5 आणि 3 लाख रुपये आणि 2 लाख रुपये गुंठ्यांनी झालेले आहेत नुसते शेतजमिनीचे. जे म्हणजे मार्केटच्या जवळ ज्या जागा नाही त्यांच्या आपण जर पाहिलं तर इथं ह्याच्यापर्यंत अमरापूर किंवा खोरे वस्तीत तिथं 10-10 लाख रुपये गुंठ्याचे रेट आत्ता 15 लाख रुपये गुंठ्याचे रेट रोड टचच्या जमिनीला चालले. असं काही विषय नसतो. आणि मार्केट कमिटीला जागा घेताना शेवटी प्रस्ताव जो येणार आहे त्याच्यावरच चर्चा होणार आहे. जर आपण जाहीर सकाळला जर जाहिरात दिली, जर रेट जास्त वाटत होतं तर लोकांनी बाकीच्यांनी प्रस्ताव दिले असते ना. जागाच उपलब्ध होत नाहीये मार्केटला सुटेबल अशा जागा, त्याला तुम्ही काय करणार आहे ना साहेब? आणि भविष्यासाठी जागा तर गरजेची आहे.
साहेब, परवा तो आपला ठराव करण्यासाठी मिटिंग होती काळे साहेब, जी मिटिंग होती परवा, ते काय ठराव पास झाला आता?
त्याच्यामध्ये त्यांनी विरोध केला आणि सगळ्या संचालकांनी सांगितलं की ही जागा निगोशिएशन केलं, काळेसाहेब होते, सगळ्या संचालकांनी सांगितलं की जागा आपल्याला आवश्यक आहे, 7,11,000 रुपये या दराने घेण्यास मंजुरी देण्यात यावी म्हणून
ठराव झालेला आहे.
तरी देखील आता मी परत बोललो जरी झाला इतिवृत्त काय व्हायचं असते हे असतं. हे जे केल्यानंतर मला जे दुःख झालं, मी आज सगळ्यांसमोर सांगतो, मी पण सभापती, माझे संचालक इथं बहुसंख्य हजर आहेत. मी आता गणेश शेट्टी सगळ्यांनी मी पण आवाहन करतो, कुणाचे प्रस्ताव आहेत त्याची अंमलबजावणी करणार प्रस्ताव सुद्धा पाठवणार नाही. एक महिन्याच्या आत कोरे साहेब माझं हे सगळं आव्हान आहे की तिथं तुम्ही द्यावे, चांगली मस्तपैकी छान जागा घेऊ आपण, ही जागाच घेतली पाहिजे असं काय नाही. तो पण तो रद्द नव्हे, पेंडिंग हा ठेवत आहोत.
ठीक आहे, धन्यवाद साहेब.
लाला.